आणि आता बातमी गोंदियामधून. गोंदियामध्ये दोन फळ विक्रेत्यांमध्ये मारामारी झाली आहे. मारामारीमध्ये तीन जण गंभीर जखमी झाले. दोन्ही फळ विक्रेत्यांकडून अतिक्रमण बांधकाम विभागानं अतिक्रमण हटवलेली आहेत. गोंदियामधली ही बातमी समोर येते. गोंदियामध्ये दोन फळ विक्रेत्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली, त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
ही कारवाई जी झाली आहे ती स- अतिक्रमण हटवण्याची जी कारवाई झाली आहे ती होऊ शकते की आपसी वाद असेल त्याचा भाग वेगळा आहे, पण ही एकदम फास्ट जी कारवाई झाली आहे, ही कारवाई जर करायची होती तर स- सरासरी सर्वांवर कारवाई करायला पाहिजे होती, अतिक्रमण सर्वांचे हटवायला पाहिजे होते. पण पर्टिक्युलर दोनच व्यक्तीचे अतिक्रमण हटवणे हा पोलीस विभाग किंवा जे जे विभाग समाविष्ट आहेत त्या हा त्यांचा हा चुकीचा निर्णय आहे. आम्ही ह्या त्यांच्या या निर्णयाचा निषेध करतो. मी पर्सनली आझाद समाज पार्टीचा एक जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचा निषेध करतो. मी.